पारदर्शी कारभार, काटकसर आणि योग्य नियोजनाची सांगड यामुळे पन्हाळा तालुक्यातील कोतोलीमधील हनुमान पतसंस्थेचा नावलौकिक झालाय. यंदाच्या आर्थिक वर्षात पतसंस्थेला एक कोटी एकोणऐंशी लाख रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती चेअरमन बळवंत पाटील यांनी दिली. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली कोतोलीमध्ये स्थापन झालेल्या हनुमान ग्रामीण पतसंस्थेचा सहकार क्षेत्रात चांगलाच नावलौकिक झालाय. चालू आर्थिक वर्षात या पतसंस्थेला एक कोटी एकोणऐंशी लाख रुपयांचा निव्वळ नफा झाल्याचं चेअरमन बळवंत पांडुरंग पाटील यांनी सांगितलं. श्री विठ्ठल रुक्मिणी महिला पतसंस्थेत एक कोटी पंधरा लाखाच्या ठेवी असून त्या संस्थेला पन्नास हजार रुपयांचा नफा झालाय. श्री हनुमान पतसंस्थेत आर्थिक वर्षाअखेर राखीव आणि इतर निधी भाग भांडवल दोन कोटी तीस लाख रुपये आहे. संस्थेकडं एक्क्याण्णव कोटींच्या ठेवी असून एकाहत्तर पूर्णांक अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलंय. संस्थेची पस्तीस कोटी रुपयांची गुंतवणूक आहे. प्रधान कार्यालयासह संस्थेच्या दहा शाखा संगणकीकृत आहेत. त्यापैकी सात शाखा स्वमालकीच्या इमारतीत असून संस्थेनं सभासदांचा विश्वास संपादन केलाय. अहवाल सालाअखेर संस्थेची थकबाकी पाच टक्के असल्याचं चेअरमन पाटील यांनी सांगितलं. यावेळी व्हाईस चेअरमन तानाजी पाटील, संचालक प्रशांत पाटील, राजेंद्र लवटे, विठ्ठल रुक्मिणी पतसंस्थेच्या chairman Sanjeevani Kamble, vice chairman Usha Jadhav, Rani Jadhav, Bharti Yadav, Shahaji Mengane, Sachin Sutar, व्यवस्थापक भीमराव फिरिंगे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.